तर बघा मैत्रिणींनो, आपण नेहमी शिरा करायचं म्हटलं तर रवा आणि साखर वापरतो, तर त्याहीपेक्षा आपण हेल्दी, स्वादिष्ट, मऊ लुसलुशीत असा आपण आज शिरा करणार आहोत. हिवाळा स्पेशल असा शिरा आहे. जर हिवाळ्यामध्ये आपण जर हा शिरा केला तर आपल्या शरीराला अत्यंत मस्त पौष्टिक आणि हेल्दी असा राहणार आहे. म्हणजेच गव्हाच्या पिठापासून आपण गूळ घालून आपण हा शिरा बनवणार आहोत आज. तर लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत हा शरीरासाठी अगदी चांगला आहे. तर चला तर मग कसा बनवायचा आपण ते बघूयात. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा आता एक वाटी आपण गव्हाच्या पिठापासून शिरा करणार आहोत. तर तुम्ही एखादं माप किंवा एखादी वाटी, एखादं भांडं काहीतरी सेट करून घ्या. तर मी वाटी घेतलेली आहे. तर आता एकच वाटी वापरायची सर्व साहित्य घ्यायला. तर एक वाटी गव्हाच्या पिठापासून आपण शिरा करणार आहोत. तर एक वाटी मी गूळ खिसून घेतला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने मी दीड वाटी पाणी त्यामध्ये घातले. तर गव्हाच्या पिठासाठी कुणाला कमी जास्त पाणी लागू शकतं, तर तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता किंवा नंतर तुम्ही गरम पाणी टाकू शकता. आता मिक्स केल्यानंतर मी गॅसवरती उकळायला ठेवलेलं आहे. आता आपण त्याच वाटीच्या मापाने गव्हाचं पीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, एक वाटी भरून. आता कारण त्याच वाटीत आपल्याला तूप पण मोजायचं आहे. आता कढई मी गॅसवर तापायला ठेवली आणि त्याच वाटीच्या मापाने आपण अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर तुम्ही तुपाचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता, पण मात्र जास्तही कमी करू नका, कारण हा पिठाचा शिरा असल्यामुळे थोडंसं जर कमी तूप झालं तर चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी अर्धी वाटी तूप घेतले. आता त्यामध्ये आपल्याला जे ड्रायफ्रूट्स वापरायचे आहेत ना, तर ते आपण पहिल्यांदा तळून घेऊयात. म्हणजे छान असे खरपूस असा आता शिऱ्यामध्ये छान लागतं. तर तळून झाल्यानंतर ते काढून घेते मी आणि आता त्यामध्येच आपण गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर अगदी मंद आचेवरती एकसारखं हलवत राहायचं आहे, अजिबात गॅस सोडायचा नाही आहे. तर बघा आता तुम्ही बघू शकताय, एकसारखं हलव हलवून घेतल्यामुळं काय होतंय, ते पीठ जे आहे ते मस्त खमंग होतं आणि आपला शिरा अगदी खमंग आणि छान लागतो. तर आता बघा ह्या पिठामध्ये तूप सगळं मिक्स झालेलं आहे. तर आता हे असंच भाजून घ्यायचं आहे. नंतर काय होतं ते हळूहळू पुन्हा त्यातलं तूप रिलीज होतं किंवा पीठ हे तूप सोडतं. तर आता बघा एकसारखं मी भाजत राहिलेली आहे, अजिबात गॅस सोडलेला नाही आहे. आता हळूहळू बघा हे पीठ आता पातळ दिसायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला हे पीठ असं भाजायचं आहे की रंगही बदलला नाही पाहिजे आणि खमंगही भाजलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने एकसारखं आपण हलवत हे पीठ भाजून घ्यायचं आहे, तरच आपला शिरा छान होणार आहे. तर हळूहळू बघा हे पीठ असं पातळ दिसायला लागलं आहे.
आणि हळूहळू रंगसुद्धा त्याचा छान असा बदलतोय, हलकासा बदललेला आहे बघा, बघू शकताय तुम्ही. अजून आपल्याला अजून थोडा वेळ भाजायचा आहे आणि घरात जेव्हा खमंग वास सुटेल तेव्हाच आपण भाजायचं बंद करायचं. तर हा जो शिरा आहे आपण हिवाळ्यामध्ये जर केला तर घरातल्या सगळ्याच मंडळींच्या शरीरासाठी चांगलं असतं. आपण तीळ गूळ वापरतो बघा हिवाळ्यामध्ये, त्याचं काही पदार्थ बनवतो. त्याचप्रकारे जर हा शिरा एकदा केला आपण तर अगदी सगळ्यांसाठीच चांगला आहे. तर आता बघा भाजत आलेलं आहे आपलं हे पीठ, त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजेच शिरा झाल्यानंतर आपण जेव्हा टाकलं तर ते मिक्स होणार नाही. आणि कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये आपण जर थोडंसं मीठ घातलं तर तो पदार्थ खूप टेस्टी आणि छान बनतो, म्हणून मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता बघा हलकासा रंग बदललेला आहे. आता मी दाखवते बघा तुम्हाला एकत्र करून पीठ. अशाच पद्धतीचं आपल्याला पीठ भाजायला भाजायला हवं आहे. तर आता परफेक्ट असं आपलं पीठ भाजून झालेलं आहे. खमंग वास सुटला आहे, जास्तही डार्क करायचं नाही रंग. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत गुळाचं उकळलेलं पाणी, गाळणीने गाळून घेऊयात, कारण गुळामध्ये काही कचरा असतो तो गाळणीमध्ये वर राहतो आणि छान असं पाणी खाली आपल्या शिऱ्यामध्ये जातं. तर आता दोन्हीही गरम असल्यामुळे एकदम पटकन छान असा हा शिरा एकदम घट्ट, लगेच घट्ट होतो आणि हे पीठ जे आहे ते त्या पाण्यामध्ये मस्त शिजलं जातं. तर आता एक सारखं हलवून घ्यायचं आहे, अजिबात गुठळ्या कुठं होऊ द्यायच्या नाही आहेत. मंद गॅसवरच ही प्रोसेस करायची. तर बघा आता मस्त घट्ट व्हायला लागला. आता काय करायचं, जर तुमच्या गव्हाच्या पिठाला जर थोडं पाणी जर जास्त लागत असेल आणि आता तुम्हाला जास्तच हा शिरा घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही अर्धी वाटी किंवा पाव वाटी गरम पाणी तुम्ही पुन्हा वरून घालून घेऊ शकता आणि पुन्हा थोडंसं वाफेवरती झाकण लावून मस्त वाफवून घेऊ शकता. आता त्यामध्ये मी आपण गूळ घातलाय म्हटल्यानंतर सुंठ, वेलदोडे आणि जायफळ पावडर टाकली आणि आता ड्रायफ्रूटचे बारीक बारीक काप टाकलेले आहेत. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अगदी कढईने मस्त असं हे जे शिरा आहे पूर्ण सोडलेलं आहे मस्त तुपामुळे. बघा कढई छान अशी क्लीन झाली. आता आपण काय करणार आहोत, झाकण ठेवून एखादं मिनिटभर मस्त वाफवून घेणार आहोत. तर बघा आता हा शिरा आपला परफेक्ट असा झालेला आहे, खूप छान. तुम्ही बघू शकताय अगदी तोंडात टाकताच विरघळेल, ओठाने खावा असा हा शिरा आहे. हे बघा चमच्याने आपण बघूयात, अगदी मस्त रव्याच्या आणि साखरेच्या शिरापेक्षा सुद्धा हा खूप टेस्टी लागतो. कधीतरी नक्की तुम्ही करून पहा. या हिवाळ्यात जर केलं तर सगळ्यांसाठी चांगलं आहे.
तर बघा आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर त्याचा रंगसुद्धा बघा अगदी जास्त डार्क पण झालेला नाही आणि मस्त आपण पीठ खमंग भाजल्यामुळे ही शिरासुद्धा खूप छान टेस्टी लागतो. तर हा शिरा तुम्ही मधल्या वेळेस खाण्यासाठी करू शकता, मुलांना डब्याला देण्यासाठी करू शकता. तर बघा हा शिरा तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान पुढच्या रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.